शिक्षण प्रसारक मंडळ संचालित श्री महादेव बाबुराव चौगुले महाविद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय, इंद्रपाल बाबुराव चौगुले विधी महाविद्यालय आणि Shri Pandit Baburao Chougule college of pharmacy अंतर्गत आज तिन्ही कॉलेजचं मिळून आज हे उत्सव आपण महाराजांचा साजरा करत आहोत. उद्या सुट्टी असल्यामुळे आपल्याला आजच शिवजयंती उत्सव आपण साजरा करत आहोत. महाराजांविषयी आपण बोलणं म्हणजे आपण तितका अभ्यास आज मला वाटतं इथे कोणी केलेलाच नाही आहे. ते अथांग समुद्र आहे. महाराज म्हणजे सर्व धर्मांना, सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा एक व्यक्तिमत्व ह्या भूतलावरती जन्माला आलेला आहे आणि पुन्हा अशी व्यक्ती विभूती जन्माला येऊ शकत नाही. कारण आज देशामध्ये नव्हे तर जगाच्या प्रत्येक राष्ट्रप्रमुखाच्या कॅबिनमध्ये जर कोणाचा जर कोणाचं जर तैलचित्र असेल तर जगाच्या पाठीवरती एकमेव राजा आहे, जो म्हणजे आपला छत्रपती, की ज्याचं तैलचित्र जगाच्या प्रत्येक राष्ट्राध्यक्षाच्या कॅबिनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. हा एकमेव राजा असा आहे जगा जगाच्या पाठीवरती. त्यांना अशी ही विभूती ही आज आपल्या भागामध्ये जन्माला आलेली आहे. हे आपलं भाग्य आहे, सौभाग्य आहे महाराष्ट्राचं की एवढी मोठी विभूती आज आपल्याकडे जन्माला आलेली आहे. आणि या विभूतीने जे जगाला प्रेरणा दिलेली आहे ना, हे प्रेरणेतनं मला वाटते आज आपण यांची प्रेरणा घेऊन बरंच काय साध्य करू शकते शकतोय. फक्त यांचं चरित्र वाचा, यांचं चरित्र वाचत नाही आपण, कारण यांच्या चरित्राने तुमचं व्यक्तिमत्व हे साता समुद्रापार जाऊ शकतो. कारण यांचं चरित्र आपल्यापेक्षा बाहेरचे युरोपियन लोक याचा अभ्यास जास्त करतात, आपण तितका अभ्यास करत नाही. आपण एक पिक्चर बघून आलो म्हणजे झालं, असं नाही आहे. महाराजांचं चरित्र हे अथांग समुद्रासारखं आहे, तुम्ही कितीही वाचा, कारण ते एका धर्माला घेऊन चालले नाहीयेत. त्यांनी संपूर्ण या जगाच्या पाठीवरती सगळे धर्म, जाती, पंथ यांना घेऊन आणि यांनी ही स्वराज्याची निर्मिती केलेली आहे. मला वाटते पिक्चर हे तात्पुरते आहेत, आपण त्या तीन तीन तासाचा शो बघून येतो आणि या सगळ्या गोष्टी विसरतो. जीवनाला जर तुमच्या कलाटणी द्यायची असेल तर यांचं चरित्र वाचा. यांच्या चरित्रातनं तुम्ही तुमचं जीवन घडवू शकता, तुमच्या जीवनाला एक वेगळी कलाटणी मिळू शकते. इतकं मोठं यांचं व्यक्तिमत्व.
शिवाजी महाराज हे सामान्य नव्हतेच आणि मला असं वाटते की आजच्या प्रसंगी त्यांना हे आपण त्यांच्या जयंती निमित्त आज जो उत्सव साजरा करत आहोत तेव्हा मी जास्त काय बोलत नाही, कारण इतिहासात जायची पात्रता आपली पण नाही आहे ना, तेवढा अभ्यास आमच्याकडे पण नाही आहे. पण मला असं वाटतं की त्यांचं आत्मचरित्र वाचून प्रत्येकाने या शिवाजी महाराजांबद्दल अभ्यास करावा आणि स्वतःला घडवण्याचा प्रयत्न करावा, कारण आज यांच्या नावाने लोकांनी टोळ्या बनवलेल्या आहेत. आज देशामध्ये यांच्या नावाने लोक राजकीय पोळ्या भाजत आहेत आणि त्याचा उपयोग आहे ज्या दिशेला देशाला घेऊन जायला पाहिजे त्या दिशेला घेऊन जात नाही आहोत आपण, हे आपल्याला शिकायचं आहे. आज देशामध्ये जी परिस्थिती आज महा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ज्या टोळ्या बनवलेल्या आहेत आणि त्या टोळ्यांमार्फत आज देशाला एक अधोगती मार्गाकडे घेऊन चाललेले आहेत, त्याच्यातनं आपल्याला बरंच काही शिकायचं आहे. कारण आपण यांच्यासारखे वागलो तर चालणार नाही. म्हणून साहेबांचा महाराजांचा चरित्र वाचा आणि स्वतःला घडवा, जेणेकरून एक छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येणार नाहीये, पण आपण ह्या देशामध्ये जेव्हा वावरताना आपण कसे वागणार आहोत हे त्यांच्या चरित्रातनं आपल्याला शिकायला मिळणार आहे. एवढे दोन शब्द बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.